अयोध्येमध्ये श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव या अनुषंगाने देशभरात संपूर्ण श्रीरामोत्सव साजरा करण्यात आला. सांगलीमध्ये शांतिनिकेतन येथील जिजातारा ढोलसेना ही शंभर मुलींची ढोलसेना अत्यंत मंत्रमुग्ध उत्साहात वाजवण्यात आली. या ढोल पथकाचे प्रशिक्षक महेश पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. या उत्साहाप्रसंगी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पद्माकरदादा जगदाळे, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, दीपक माने, लक्ष्मण नवलाई, शेखर इनामदार, माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, स्वातीताई मदने, मंजिरीताई गाडगीळ, सुनंदाताई राऊत, गीतांजली ढोपे पाटील. अत्यंत उत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.